अतिशय जोरात चालू आहे. तुमच्या प्रभागातही काही कामं चालू आहे. त्याच्यात महत्वाचं म्हणजे दवाखाना प्रस्तावित आहे, चालू आहे.
केंद्रीय मंत्री आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे तसेच आपले सर्वांचे मार्गदर्शक धुळे शहर भाजपा अध्यक्ष अनुपजी भैया अग्रवाल तसेच उपमहापौर कल्याणीताई.
ते समजू नका. मला आनंद वाटतोय की बऱ्याच जणांनी मास्क लावलेले आहे, खास करून पेशंट म्हणून ज्या आया बहिणी आलेल्या आहेत तर प्रत्येकाच्या तोंडावर मास्क दिसतोय. परंतु आमचे काही तरुण मित्र कोरोनाला फार जसं हिंदीत म्हणता हलके में लेते, त्यांच्या तोंडावर मास्क नाही आहे. त्यांना विनंती आहे हात धरून, डॉक्टर म्हणून खासदार म्हणून नका ऐका, पण डॉक्टर म्हणून ऐका, मास्क घाला. कोरोना गेलेला नाही. ज्याच्या घरात कोरोना येतो ना त्यालाच माहिती आहे कोरोना काय आहे. त्या वेदना त्याने सहन केलेला आहे, तो खर्च त्याने सहन केलेला आहे. आपल्या घरात आलेला नाही, आमंत्रण देऊ नका. कोरोना गेलेला आहे, गेलेला नाही. आज अमेरिकेत परत आलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोक कोरोनाग्रस्त होत आहेत आणि दगावत आहेत. युरोपमध्ये मोठ्या प्रमाणात परत आलेला आहे. मी दिल्लीहून आलो काल. दिल्लीला गेल्या चार दिवसापासून दररोज सात हजार रुग्ण सापडतायत. आणि डिसेंबर जानेवारीमध्ये जेव्हा आपल्या भागात जास्त थंडी राहील सुनील भाऊ, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात कोरोनाचे रुग्ण राहतील. भैया, आवरणं मुश्किल होईल. विषाची परीक्षा घेऊ नका. वॅक्सिन जेव्हा येईल तेव्हा येईल. आपल्यापर्यंत वॅक्सिन पोचायला एक वर्ष आहे, लक्षात घ्या. तोपर्यंत या तीनच गोष्टी आपल्या वॅक्सिन आहेत: मास्क, उचित दुरी, सोशल डिस्टन्सिंग आणि वेळोवेळी हात साबणाने धुवायचं. हे करा, कोरोनाला आपण हरवल्याशिवाय राहणार नाही निश्चितच.